Ahilyanagar चिचोंडी पाटील सौर ऊर्जा प्रकल्पाचे लोकार्पण. शेतकऱ्यांना दिवसा विजेचा दिलासा. सरपंच शरद पवार यांच्या पाठपुराव्याला यश. अहिल्यानगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे 15 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे लोकार्पण आज उत्साहात पार पडले. या प्रकल्पामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार असून शेतीकाम अधिक सुकर होणार आहे. प्रकल्पासाठी सरपंच आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद पवार यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. लोकार्पण कार्यक्रमाचे ऑनलाईन उद्घाटन माजी खासदार तथा देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमस्थळी मोठ्या संख्येने नागरिक, शेतकरी व मान्यवरांनी हजेरी लावली. तसेच देशाचे नेते शरद पवार यांचा 85वा वाढदिवस विशेष ग्रामगौरव सोहळा सरपंच शरद पवार यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरपंच शरद पवार यांच्या वतीने देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त गावातील 85 नागरिकांचा सत्कार करण्यात आला. समाजकार्य, शेती, शिक्षण, कला अशा विविध क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या नागरिकांचा गौरव करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. याच कार्यक्रमात 85 वृक्षांचे भव्य वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. गावाभोवती हिरवाई वाढवण्यासाठी ग्रामपंचायतीकडून विशेष प्रयत्न सुरू असल्याचे सरपंच शरद पवार यांनी सांगितले. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना दिवसाच्या वेळेत अखंडित वीज मिळणार असून विजेची गुणवत्ता सुधारणार आहे. शेतीकामाची वेळ, ऊर्जा व खर्च यामध्ये मोठी बचत होणार असून तालुक्यातील ऊर्जा व्यवस्थापनाला मोठा आधार मिळणार आहे.
शरदजी, काय माहिती द्याल, कसं पाहता आजचा जो कार्यक्रम झाला याला चांगला प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. राष्ट्र देशाचे नेते शरद पवार देखील स्क्रीनच्या माध्यमातून नागरिकांशी जोडले गेले होते, काय सांगाल?
आज आमचे आणि संपूर्ण देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचा 85वा वाढदिवस होता आणि त्या 85वा वाढदिवसानिमित्त आम्ही अहिल्यानगर तालुक्यात विविध ठिकाणी विविध उपक्रम राबवले. त्यामध्ये चिचोंडी पाटील आणि सांडवा शिवावरती 15 मेगावॉटचा तयार झालेला सोलर ऊर्जा प्रकल्प हा शेतकऱ्यांसाठी वीज या प्रकल्पाचं लोकार्पण आज पवार साहेबांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून मुंबईतून लोकार्पण करण्यात आलं. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब होते, ते सुद्धा मुंबई यशवंतराव चव्हाण सभागृहातून या ठिकाणी लाईव्ह होते. आणि या ठिकाणी चिचोंडी पाटील गावातील सर्व पदाधिकारी, सांडव्या गावातील सर्व पदाधिकारी आणि पंचक्रोशीतील पदाधिकारी या शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या 15 मेगावॅट या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे चिचोंडी पाटील, आठवड, भातोडी, सांडवा, मांडवा आणि पंचक्रोशीत ही वीज शेतकऱ्यांना दिवसा मिळणार आहे. त्याचबरोबर या दिवसा विजेमुळं मध्यंतरी जो बिबट्याची शेतकऱ्यांना जी भीती होती ती कमी होणार आहे. आणि आता जी सध्या काही दिवसापूर्वीपासून लाईट येते ती फक्त 6 तास येते दिवसा शेतकऱ्यांना आणि ती सुद्धा दिवसभरात अनेक वेळा बंद चालू होते. त्याच्यामुळे शेतकरी अनेक त्रस्त झालेले होते. त्याच्यामुळे हा सौर ऊर्जा प्रकल्प अनेक काही दिवसापासून या ठिकाणी पूर्ण झालेला होता. आम्ही त्या ठिकाणी संबंधित कंपनीला सांगितलं की हा लाईट त्वरित चालू करून तुमच्या वायर तिथपर्यंत गेलेल्या आहे, तर सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. याचा लगेच सप्लाय त्यांना त्या ठिकाणी द्या आणि चिचोंडी पाटील आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना दिवसा वीज द्या, जेणेकरून शेतकऱ्यांच्या पिकाला दिवसा पाणी देता येईल, रात्री अपरात्री शेतावर जाता येणार नाही, बिबट्यापासून धोका नाही आणि पिकांना वेळेवर जर पाणी मिळालं तर मग पिकांना, लोकांना, शेतकऱ्यांना उत्पादन मिळेल. या प्रकल्पामुळं अनेक बाधित या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा मोबदला भाडेतत्वावर मिळालेला आहे. त्याचबरोबर या परिसरातील शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आजच्या या उद्घाटनासाठी आले होते, ते सुद्धा खुश आहेत आणि सर्वांनी सांगितलेलं आहे की या प्रकल्पामुळे आणि देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आजच्या वाढदिवसामुळं याला आज मुहूर्त मिळाला आणि पवार साहेबांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त 85 या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर या सन्मान मूर्तींच्या हस्ते 85 वृक्ष लागवडीचा कार्यक्रम करण्यात आला आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे, शेतकऱ्यांनी दिलेला आहे. धन्यवाद.
निश्चितच याच विषयावर बोलण्यासाठी प्रकाश पोटे देखील आपल्यासोबत आहेत. काय माहिती द्याल, कशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम पार पडलाय?
आज जर पाहिलं तर आज देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं पूर्ण देशभरात वेगवेगळे कार्यक्रम साजरे होत आहेत. परंतु आज आम्ही या ठिकाणी आमचे मित्र चिचोंडी पाटीलचे सरपंच शरदभाऊ पवार आणि सांडवे गावचे सरपंच प्रवीण बाबू खांदवे या दोघांनी त्यांच्या अनुषंगाने या ठिकाणी साधारण एक 8 ते 10 गावांसाठी हा 15 मेगावॅटचा सोलर प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याचं आज लोकार्पण केलं गेलंय. आणि शेतकऱ्यांना जी महत्वाची जी अडचण असते ना, आता पाऊस खूप झाला यावर्षी, परंतु जर वीजच वेळेवर नाही मिळाली तर मग ते पिकांची हानी होईल, पिकांची मशागत होणार नाही, पाणी देता येणार नाही. आणि शासनाने कितीही ठरवलं की आम्ही तुम्हाला 6 तास 8 ला कंटिन्यू लाईट देऊ, परंतु ते काही शक्य होत नाही. कारण की जी कोळशाची ऊर्जा आहे ती शेवटी मर्यादित आहे, ती पूर्ण क्षमतेने शेतकऱ्यांना मिळणार नाही आणि सर्वात महत्त्वाचं ती रात्री पण देण्यात येते. आणि रात्री जर आपण पाहिलं सातत्याने या बिबट्याची भीती असेल, शेतकऱ्यांना सर्पदंश असेल, त्या बिबट्यामुळं शेतकरी बाहेर पडण्यास मागत नाहीत आणि परिणाम मग शेतीचं नुकसान होईल. परंतु आज या 15 मेगावॅटच्या सोलर पॉवर एनर्जीमुळं किंवा या प्रोजेक्टमुळं आज आमच्या चिचोंडी भागातील साधारण 8 ते 10 गावातील शेतकऱ्यांना दिवसा पूर्ण क्षमतेने थ्री पीची शेतीसाठी जी लागणारी वीज आहे ती मिळणार आहे. आणि मला वाटतंय हा देशाचे नेते ज्यांचं शेतकऱ्याविषयी विशेष प्रेम आहे, शेतकऱ्यांसाठी दुरुष्टी आहे, त्यांच्याच हस्ते आणि लोकनेते खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रोजेक्टचं उद्घाटन झालं आहे. याचा शेतकऱ्यांना खूप लाभ होईल आणि यानंतर शेतकऱ्यांना कर्ज माफीची गरज नाही पडणार. तर मला वाटतं जर असेच प्रोजेक्ट असतील तर शेतकरी पूर्णपणे कर्जमुक्तीकडे जाईल.
या भव्य कार्यक्रमाला शरद भाऊ पवार, प्रवीण खांदवे, यशोदाताई कोकाटे, संदीप आबासाहेब कोकाटे, प्रवीणदादा कोकाटे, राजेश परकाळे, अशोक सोनवणे आणि बाळासाहेब ठोंबरे यांसह चिचोंडी पाटील व सांडवे येथील सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिचोंडी पाटील परिसरातील विकासाला नवसंजीवनी देणारा हा प्रकल्प यशस्वीपणे कार्यान्वित झाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.